नमस्कार मित्रांनो, भारतामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये विसंवाद होण्याची अनेक प्रकरणं आपण पाहिली आहेत. अगदी अलीकडच्या काळात केरळ आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये राज्याने किती कर्ज घ्यावीत या संदर्भात एक वाद निर्माण झाला होता आणि त्या वादाचा निकाल 1 एप्रिलला 2024 साली सुप्रीम कोर्टाने दिला. नेमका हा वाद कसा होता, कशामुळे निर्माण झाला होता, थोडंसं ह्या भागामध्ये आपण बघण्याचा प्रयत्न करूया. 27 मार्च 2023 या दिवशी केंद्र सरकारने, म्हणजे केंद्र सरकारच्या अर्थमंत्रालयाने एक पत्र केरळ सरकारला पाठवलं आणि केरळ सरकार किती कर्ज घेऊ शकते या संदर्भात काही निर्देश केंद्राने राज्य सरकारला दिले. त्यात केंद्र सरकारने असं म्हटलं की जो FRBM कायदा आहे, म्हणजे Fiscal Responsibility and Budget Management Act, या कायद्यातल्या तरतुदीनुसार कोणतंही राज्य सरकार त्या राज्याच्या GDPच्या 3 टक्क्यापेक्षा जास्ती कर्ज घेऊ शकत नाही आणि त्यामुळे तुमचा जो काही बॉरोईंग प्लॅन आहे, कर्ज घेण्याचं योजना आहे, त्या योजनेला तुम्हाला फॉलो करता येणार नाही, तुमच्या कर्जाची रक्कम ही कमी करावी लागेल. असं पत्र केरळ सरकारला गेल्याबरोबर केरळ सरकारमध्ये हलचल माजली आणि केरळ सरकारने डिसेंबर 23मध्ये सुप्रीम कोर्टात एक दावा दाखल केला. त्या दाव्यात काय म्हटलं, तर दाव्यात त्यांनी असं म्हटलं की असा निर्देश देणं केंद्र सरकारने राज्य सरकारला हे करणं बरोबर नाही. FRBM कायद्याअंतर्गत अशी परिस्थिती नाही. दुसरं केरळ सरकारने काय म्हटलं, तर राज्यघटनेच्या, भारतीय कॉन्स्टिट्यूशनच्या कलम 293 नुसार राज्यांना स्वायत्तता आहे, कारण भारत हे संघराज्य आहे, त्यामुळे राज्यांना स्वायत्तता आहे आणि घटनेच्या कलम 293 नुसार राज्य सरकार आपल्या बजेटनुसार कर्ज घेऊ शकतात. त्यामुळे आमच्यावर असं बंधन आणणं केंद्र सरकारने हे योग्य नाही. सबब हे केंद्र सरकारचं बंधन रद्द करावं, अशा प्रकारचा आदेश देण्याचे अधिकार केंद्र सरकारला नाहीत हे सुप्रीम कोर्टाने नमूद करावं, अशासाठी हा दावा केला गेला. आता हा दावा करताना राज्य सरकारने आपली जी मतं मांडली सुप्रीम कोर्टामध्ये, त्यातल्या दोन गोष्टींचा मी उल्लेख आत्ता या ठिकाणी केला. अर्थात भारतामध्ये राज्यांना कर्ज घ्यायला कलम 293 राज्यघटनेतलं यानुसार अधिकार आहेतच, पण त्याच्यात एक गोष्ट मांडलेली आहे, ती केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टात नमूद केली आणि ती अशी आहे की एखाद्या राज्याने आधीच कर्ज घेतलेली असतील तर आणखीन कर्ज घेण्यासाठी त्यांना सुप्रीम कोर्टाची परवानगी, सॉरी, त्यांना केंद्राची परवानगी घेण्याची आवश्यकता आहे. त्यातून अशी कर्ज जर केंद्र सरकारकडनं घेतली असतील तर आणखीन कर्ज घेण्यासाठी केंद्र सरकार परवानगी देताना काही अटी पण घालू शकते. ही तरतूद घटनेच्या 293 कलमामध्ये आहे. दुसरं केंद्र सरकारने मांडलं की जो FRBM कायदा 2003 साली मंजूर झाला, त्या कायद्यामध्ये 2018 साली एक अमेंडमेंट संसदेने केली, एक दुरुस्ती केली संसदेने आणि त्या दुरुस्तीनुसार देशाची आणि राज्यांची एकूण कर्ज किती असली पाहिजे त्याच्यावर कमाल मर्यादा घातली, ती 60% ऑफ GDP अशी घातली. आणि दुसरं, राज्यांची जी कर्ज असली पाहिजेत ती कर्ज त्या त्या राज्याच्या 3% ऑफ GDP या कमाल मर्यादेच्या आत असली पाहिजेत. हे दोन बदल FRBM कायद्यातल्या 2018च्या दुरुस्तीने केले आणि हे पाळलं जातं की नाही हे बघण्याची जबाबदारी केंद्र सरकारवर टाकली. या दोन्ही गोष्टींचा उल्लेख केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टामध्ये आपल्या बाजू मांडताना केला. आता केरळची खरोखर परिस्थिती कर्जाची काय आहे हेही बघणं आवश्यक आहे आणि ती परिस्थिती अशी आहे की केरळ राज्याने वित्तीय वर्ष 2016-17 ते वित्तीय वर्ष 19-20 या काळामध्ये जी कर्ज घेतली होती ती कर्ज, त्याची रक्कम ही कमाल कर्ज रकमेपेक्षा जास्ती आहे. ही बाब केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टात मांडली. केरळ सरकारने सुद्धा ती बाब मान्य केली. म्हणजे जेवढी कर्ज केरळ सरकार घेऊ शकत होतं त्यापेक्षा अधिकची कर्ज केरळ सरकारने घेतली. अर्थात केरळ सरकारने दावा असा केला की आम्ही जी काही बजेट्स केली आहेत त्या बजेटमध्ये हे बॉरोईंग दाखवलं आहे आणि ते बॉरोईंग केल्याशिवाय, ती कर्ज घेतल्याशिवाय आम्हाला आमचे प्लॅन इम्प्लिमेंटच करता येणार नाहीत.
त्यामुळे राज्याचा विकास थांबेल, त्यामुळे लोकांना जी काही वेलफेअरच्या गोष्टी आम्ही मान्य केल्या आहेत त्या आम्हाला देता येणार नाहीत आणि म्हणून असं बंधन लावणं योग्य होणार नाही. अर्थात 14व्या वित्त आयोगाने सुद्धा फायनान्स कमिशन हे म्हटलं आहे की जर अधिक कर्ज झाली असतील तर त्या कर्जाची ॲडजस्टमेंट पुढच्या वर्षांच्या कर्जामध्ये केल्याशिवाय आणखीन कर्ज घेता येणार नाहीत. म्हणजे केंद्र सरकारने तीन गोष्टींचा उल्लेख केला. राज्यघटनेतील कलम 293, ज्याने राज्यांना कर्ज घेता येतात, पण कर्ज मर्यादेपेक्षा जास्ती कर्ज घेतली तर केंद्र सरकार त्याच्यावर बंधन आणू शकतं आणि अटी पण लावू शकतं अधिकची कर्ज घेताना. दुसरं, FRBMच्या कायद्यानुसार केंद्र सरकारला अधिकार दिला आहे की राज्यांची कर्ज ही त्या मर्यादेत 3% ऑफ स्टेट GDP राहिली पाहिजेत. आणि तिसरं, फायनान्स कमिशननी पण हा अधिकार केंद्राला दिलेला आहे की जर एखाद्या राज्याची कर्ज अधिक झाली असतील तर ती कर्ज पुढच्या वर्षांमध्ये ॲडजस्ट झाल्याशिवाय अधिकची कर्ज घेता येणार नाहीत. या तीनही बाबी केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टापुढे मांडल्या आणि हेही निदर्शनास आणून दिलं की केंद्र सरकारचा हेतू राज्याची अडचण करण्याचा नाही, कारण 8 मार्च 24ला केंद्र सरकारने केरळला 5,000 कोटी रुपये सुमारे इतकी कर्ज घ्यायला परवानगी दिली. त्याच्याही पुढे जाऊन 19 मार्च 24ला 8,742 कोटींची कर्ज घेण्याचीही परवानगी दिली. याचा अर्थ सुमारे 13,000-13,500 कोटींची कर्ज घ्यायला परवानगी दिलेली होती. म्हणजेच केंद्र सरकार केरळची कोंडी करण्याच्या मनस्थितीत नाही, तो त्यांचा हेतू नाही, तर केरळची कर्ज मर्यादा त्यांनी पाळावी यासाठी हे पत्र दिलेलं होतं. सुप्रीम कोर्टाने हे सगळं म्हणणं मान्य ऐकलं आणि केंद्राने जसं म्हटलं होतं की जास्ती कर्ज घेण्याचा चुकीचा पायंडा पाडू नये आणि वित्तीय शिस्त राज्यांनी पाळावी याचा विचार करून सुप्रीम कोर्टाने स्थगिती द्यायला नकार दिला. म्हणजेच केरळनी अधिक कर्ज घ्यायला सरकार के आपल्या सुप्रीम कोर्टाने नकार दिला आणि अंतरिम कुठलाही निर्णय न देता जी आहे ती परिस्थिती चालू ठेवावी. पण या केसमध्ये घटनेतल्या तरतुदीचं आणि कायद्याच्या तरतुदीचं इंटरप्रिटेशन हे महत्त्वाचं असल्यामुळे सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की हा इश्यू एका घटना पीठाकडे माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांनी द्यावा आणि त्यांनी निर्णय या संदर्भातला करावा. तूर्तातूर्त केरळला अधिकचं बॉरोईंग करायला परवानगी सुप्रीम कोर्टने दिली नाही. तसंच केंद्र सरकारने जे पत्र दिलं तेही थांबवायला परवानगी दिलेली नाही. मला असं वाटतं की हा विषय केवळ केंद्र सरकार आणि केरळ सरकार असा न घेता, कारण अनेकदा हा मोह होतो, केंद्रात वेगळ्या पक्षाचं सरकार आहे, राज्यात वेगळ्या पक्षाचं सरकार आहे, निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, म्हणून केंद्र सरकारने काही आडमुठे धोरण स्वीकारलं का? मला असं वाटतं इतका तात्कालिक विचार करण्याची आवश्यकता नाही, कारण केंद्रात आणि राज्यात कायमच वेगवेगळ्या पक्षांची ही सरकारं राहिलेली आहेत. पण हा अधिकार FRBM कायद्याने 2018 नंतर दिला आहे आणि केरळ सरकारची बॉरोईंगची लिमिटसुद्धा ही 2020-21 पर्यंत एक्सीड झालेली आहे. त्यामुळे पक्षाच्या पलीकडे जाऊन विचार करून आर्थिक शिस्त आणि केंद्र राज्य संबंध या दृष्टीने या घटनेकडे बघितलं पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक राज्य सरकार हे फ्रीबीज देण्याच्या मागे आहे, फुकट देण्याच्या मागे आहे, अनुदानं देण्याच्या मागे आहे, ग्रँट्स देण्याच्या मागे आहे. सगळ्यांच्या जाहीरनाम्यात हे फुकट देऊ, ते फुकट देऊ, परंतु खरोखर असं फुकट देण्यासाठी जो अर्थसंकल्प तयार केला जातो त्याच्यामध्ये उत्पन्न वाढीचे काही प्रयोग केले आहेत का? खर्च मर्यादित करण्याचे काही प्रयोग केले आहेत का? कर महसूल वाढवण्यासाठी काही उपाययोजना केली आहे का? अन्यथा मतदारांना प्रलोभनं दाखवून आणि असा आर्थिक भार हा सरकारी तिजोरीवर टाकून त्या राज्याचीच नव्हे तर संपूर्ण देशाचीच अर्थव्यवस्था अडचणीत येऊ शकते. आणि म्हणून आपण जगातले अनेक देश बघितले की जे कर्जबाजारी झाले आणि नंतर त्यांना कर्ज परतफेड करता आली नाही, कर्ज परतफेड करण्यासाठी पुन्हा कर्ज घ्यावी लागली. भारताची स्थिती आज मितीला चांगली आहे, फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी आहे, विदेशी गुंतवणूकदार इथे गुंतवणूक करण्यास उत्सुक आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपल्या देशावरची आणि राज्यांवरची कर्ज मर्यादित असली पाहिजेत. त्यांच्यावरचं व्याज हा मोठा भार बजेटवर असता कामा नये. शिवाय घेतलेल्या कर्जाचा विनियोग हा भांडवली खर्चासाठी करून इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्यासाठी असला पाहिजे. या उलट आजचा जो ट्रेंड दिसतो आहे काही राज्यांचा, तो विशेषतः कर्ज घेऊन फुकट गोष्टी देण्याचा, फुकट अन्न द्या, फुकट शिक्षण द्या, फुकट पाणी द्या, फुकट वीज द्या, असं करण्याकडे आहे. मला वाटतं हा ट्रेंड चांगला नाही. आर्थिक सशक्ततेसाठी कर्ज घ्यायला अडचण नाही, पण त्याचा वापर करून आणि इन्फ्रास्ट्रक्चर उभं करून राज्याची प्रगती करून कर्जफेड आणि व्याज यांची परतफेड करण्याची शक्यता निर्माण झाली पाहिजे. मला वाटतं हा एक लँडमार्क डिसिजन आत्ता सुप्रीम कोर्टाने दिला आहे. योग्य वेळी हे घटनापीठाकडे जाईल आणि सुप्रीम कोर्टाचं ते घटनापीठ योग्य असा निर्णय देईल अशी आशा करण्यासाठी निश्चितच जागा आहे. आज इथेच थांबूया. पुढच्या भागामध्ये आणखीन एक विषय घेऊन आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.